नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मुख्याधिकारी नगरपरिषद कारंजा लाड यांना मुलजी जेठा नगरपरिषद उर्दू शाळेमध्ये नवीन स्वच्छतागृह बांधून देण्याबाबत निवेदन. सध्या समाजात वाढत असलेल्या सामाजिक विषमता आणि मुलींवरील अन्यायाच्या घटनांचा विचार करता मुलजी जेठा नगरपरिषद उर्दू शाळेत मुलींसाठी असलेल्या स्वच्छतागृहाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. यामुळे शाळेतील विद्यार्थिनींना दररोज मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विद्यमान स्वच्छतागृहाची अवस्था इतकी खराब आहे की वापर करताना देखील विद्यार्थिनींना बाहेरच्या नागरिकांकडून त्रास होण्याची शक्यता निर्माण होते. सदर परिस्थितीत मुलींसाठी सुरक्षित व स्वच्छ स्वच्छतागृहाची त्वरित गरज आहे. त्यामुळे पालकांच्या मनातील भीती दूर होईल आणि विद्यार्थिनींना शैक्षणिक जीवनात कोणताही अडथळा येणार नाही. आपणास विनंती आहे की सदर शाळेसाठी नवे आणि सुसज्ज स्वच्छतागृह तयार करून द्यावे. वरील मागणी आम्ही उम्मत हेल्पलाईन या सामाजिक संघटनेच्या वतीने शासन प्रसान प्रशासनावर पूर्ण विश्वास ठेवून करत आहोत. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.